पातूर तालुक्यातील चांदणी खेटरी, तांदळी बु, सस्ती, सुकडी, सांगोडा, चतारी आदी परिसरात वृक्ष लागवडीत मोठ्या प्रमाणात घोळ प्रकरणाची चौकशी होत असल्याने मंगेश धोत्रे यांनी 20 मे रोजी गटविकास अधिकारी व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार केली होती. तसेच गेल्या काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सुनील फाटकर व जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर चिंचोळकर यांनी 22 मे रोजी जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेमध्ये वृक्ष लागवडीत घोळ सुरू असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. वृक्ष लागवडीत घोळ प्रकरणाची चौकशीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी समिती गठीत केली होती. मात्र 2 आठवडे उलटूनही राजकीय दबावामुळे अद्यापही चौकशी करण्यात आली नाही, असा आरोप करण्यात आला. वृक्ष लागवडीत घोळ लपवण्यासाठी उलट चौकशी आधी अनेक ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणाची चौकशी होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा उपोषणकर्ते मंगेश धोत्रे यांनी दिला आहे. यावेळी सावंत गवई, सागर गवई, विजय हातोले, संदीप लांडे, शेख साजिद आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
दिग्रस बुद्रुक वृक्ष लागवडमध्ये कोट्यवधी रुपयाचा घोळ झालेला आहे. चौकशी समिती गठीत झालेली आहे. अजूनही चौकशी राजकीय दबावामुळे चौकशी लागलेली नाही आहे. त्याच्यामुळे मी उपोषणाला बसलेला आहे आणि जर जोपर्यंत चौकशी लागत नाही आहे तोपर्यंत मी उपोषण सोडत नाही आणि वेळ पडल्यास तर मी आत्मदहनाचा इशारा पण देईन.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.